बाजूला आपल्या सर्वांना एक गोष्ट सांगतो, भाजपने अजून एक राजकारण या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये चालू केलं. हिंदुत्वाचं ठेकेदारी बनले आणि सर्वांना जाऊन सांगतात धर्म खतरे में है, हिंदू खतरे में है. पण मला एक सांगा, महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हिंदू कुठला खतऱ्यात आला? इकडे तुमच्या सोयी सुविधा खतऱ्यामध्ये, तुम्हाला जी वीज येते ती खतऱ्यामध्ये, आपल्या घराला जितकं 2 तास फक्त पाणी येतं, उद्या ते पाणी थांबलं तर ते खतऱ्यामध्ये, आपल्या महानगरपालिकेची जर शाळा नाही टिकून राहिली तर तुमच्या लेकरांचं शिक्षण खतऱ्यामध्ये, आणि जर या एसआरएच्या लबाड लांडग्या बिल्डर्सांनी आपल्या घरावरती कब्जा केला तर आपलं घर खतरे में है. म्हणून हिंदू खतरे में नहीं है, हमारी जिंदगी खतरे में है. और ये इलेक्शन हमारी जिंदगी बचाने की इलेक्शन है. ये इलेक्शन हमारी वॉर्ड की तरक्की करके हमारी जिंदगी बदलने की इलेक्शन है. आणि दुसऱ्या बाजूला मला सांगायचं की इकडे खूप मोठा एसआरएचा प्रकल्प येणार आहे आणि खूप लोकांची घरं ही धोक्यामध्ये आहे. आणि आपल्याला मी एक गोष्ट सांगतो की आपल्याच परिसरामध्ये जर आपण बघितलं तर मेट्रो लाईन, एमएमआरडीएच्या लाईन कटिंगमध्ये, हायवेच्या लाईन कटिंगमध्ये, रेल्वेच्या लाईन कटिंगमध्ये कितीतरी लोकांची घरं ही जाणार आहेत, कितीतरी लोकांची घरं उद्ध्वस्त होणार आहेत. आणि जोपर्यंत त्यांचं पुनर्वसन होत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या सर्वांच्या बरोबर आहोत, हे मी आपल्या सर्वांना सांगतो. कारण आपण सर्वांनी मुद्दा समजून घ्या. आज आपण इतर सर्व पक्ष बघितले तर इतर पक्षांमध्ये प्रत्येकाचे बिल्डरांशी हे संबंध आहेत, बिल्डरांच्या पैशांवरती हे राजकारणी जगतात किंवा बिल्डरांच्या दबावाखाली ही लोक जगतात. सगळ्यांचे हेवे दावे, सगळ्यांचे लागे लागे हे बिल्डरांशी आहेत. आणि मी नाव घेऊन सांगतो, राज ठाकरे यांचे नातेवाईक सुगी बिल्डर. सुगी बिल्डिंग बघितले असेल आपण, झाडाचं चित्र असं सुगी, दादरला सगळीकडे सुगी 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 लावले, शिवाजी पार्क आता त्यांचा परिसर सुगीवाल्यांचा. आता सुगी बिल्डर हे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेच्या घरातले नातेवाईक आहेत. उद्धव ठाकरेंचे आणि शरद पवारांचे अडानी कन्स्ट्रक्शनशी संबंध आहे. शिर्के बिल्डर एसआरएचं काम करतात, एकनाथ शिंदेच्या पक्षाचे. मंगल प्रभात लोढा मुंबईमधला सगळ्यात मोठा बिल्डर, डायरेक्ट भाजपचा पदाधिकारी आणि निवडून आलेला सदस्य. पण वंचित बहुजन आघाडीमध्ये एकही बिल्डर नाहीये आणि वंचित बहुजन आघाडीच्या एकही कार्यकर्ता हा बिल्डराच्या पैशावरती जगत नाहीये. ही आपण सर्वांनी वस्तुस्थिती समजून घ्या. म्हणून या मुंबईमध्ये जर कोणी खऱ्या अर्थाने एसआरएच्या विरुद्ध मोर्चा काढला असेल तर तो फक्त एकाच पक्षाने काढलाय, त्या पक्षाचं नाव आहे वंचित बहुजन आघाडी. आणि म्हणून जर इकडच्या बिल्डरांशी लढून कोण आपली घरं वाचवणार असेल तर ते वंचित बहुजन आघाडीच लढू शकतं. आणि